महाराष्ट्रातला पालघर जिल्हा हा जनजाती समाजाची खूप मोठी वस्ती असलेला असा हा भाग आहे आणि त्या पालघर जिल्ह्यातल्या मोखाडा तालुक्यातलं हे बेरिस्ते नावाचं केंद्र. तर आज या बेरिस्ते केंद्रावर थोडी इथली माहिती घेण्यासाठी मी आलेलो आहे. हा प्रवेश आहे. ह्या केंद्राचं वैशिष्ट्य म्हणजे इथं प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे. आपण जेव्हा इथं येतो तेव्हा पहिल्यांदा आपल्याला इथं उजव्या हाताला मंदिर दिसतं. आत आल्यानंतर इथं जो डाव्या बाजूला आहे इथं आठवड्यातले 6 दिवस एक धर्मार्थ दवाखाना चालतो, भगवान बिरसा मुंडा धर्मार्थ चिकित्सालय या नावाने. समोर काही विद्यार्थ्यांची राहण्याची व्यवस्था आहे आणि हे उजव्या बाजूला आहे ते मंदिर आहे. तर आपण या मंदिराचे जे व्यवस्थापक, पुजारी अशी सर्व जबाबदाऱ्या जे सांभाळतात त्यांच्याशी थोडी आपण चर्चा करूया.
नमस्कार काका. नमस्कार. मी पुण्यातून आली आहे, केंद्र बघूया म्हणून आली आहे इथे. तर आपण ह्या केंद्राविषयी थोडी माहिती सांगू शकाल का?
आपलं वनवासी कल्याण आश्रम महाराष्ट्र केंद्र बेरिस्ते या ठिकाणी प्रथम पेंडसे कुटुंबियांचं स्वागत करतो मी. आनंद वाटला आपण आल्यामुळं. हे केंद्र फार वर्षापासून सुरू आहे. जवळपास 80च्या दशकापासून केंद्र सुरू झालेलं आहे. पूर्वी इथं विद्यार्थी वसतिगृह होतं. गेल्या काही दिवसामध्ये विद्यार्थी वसतिगृह बंद झालेलं आहे आणि आता इथं धर्मार्थ चिकित्सालय चालतं, जे आठवड्यातले 5 दिवस 5 पाड्यावर जाऊन काम करतं सेवा देण्याचं. सकाळी इथं OPD असते. सकाळी इथे येणारे जे रुग्ण त्यांची तपासणी होते, औषधोपचार. इथं 3 व्यवस्था आहेत. एक तपासणी कक्ष आहे, दुसरं आहे सलाईन वगैरे लावायची असेल ती व्यवस्था आहे. 4 बेड आहेत आपल्याकडं आणि एकामध्ये आरोग्य अधिकारी जे आहेत त्यांचं निवास आहे. आपल्या इथं एक आरोग्य अधिकारी निवासी आहेत, 2 परिचारिका निवासी आहेत. त्यांचे राहण्याची जेवण खाण्याची व्यवस्था इथंच होते. मी देवलिंग जंगम 2021 सालापासून पूर्णवेळ कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करतो आहे. आत्ता माझ्याकडं या ठिकाणचे केंद्र प्रमुख आणि मोखाडा जव्हार 2 तालुक्याची श्रद्धा जागरण प्रमुख ही जबाबदारी आहे. आपल्या आरोग्य केंद्राचं जे डोंबिवली मुख्य कार्यालय आहे तिथून व्यवस्थापन चालतं. या केंद्राचे पालक अनिल कोलटकर जे ठाण्यावरून आहेत ते इथली व्यवस्था बघतात. आत्ता आपल्या केंद्रासाठी लागणारी व्यवस्था ही महानगरातूनच पुरवली जाते.
आपल्याकडे तुम्ही एक जबाबदारी म्हणालात धर्म जागरणाची, श्रद्धा जागरणाची, म्हणजे काय करता तुम्ही नक्की?
श्रद्धा जागरण ह्या माध्यमातून इथं ज्या आदिवासींच्या असलेल्या मूळ श्रद्धा त्या जागृत करणे, पुनर्जीवित करणे, जिथं लुप्त होत आहेत त्या सुधारण्याचा प्रयत्न, ज्या आहेत त्या अजून सुधारित कशा करता येतील हा एक प्रयत्न आहे. त्या माध्यमातून आपण इथे मंदिरामध्ये प्रति गुरुवारी संध्याकाळी भजन असतं, वारकरी संप्रदायिक. साधारण एक 25 लोक भजनाला येतात, 8 ते 10 2 तास भजन करतात, चहा पाणी करून निघून जातात. गेली 2 वर्ष झाली आपण प्रत्येक पौर्णिमेला एका पाड्यावर जायचं, ज्या ठिकाणी मंदिर आहे किंवा मंदिर नाही अशा ठिकाणीसुद्धा तिथे जाऊन एक 4 वाजता सत्यनारायण महाकथा, त्याच्यानंतर एक अर्ध्या तासाचं तासाचं धार्मिक प्रबोधन असतं, ते झाल्यानंतर हरिपाठ असतो, हरिपाठ झाला की महाप्रसाद, नंतर एक 2 तास भजन, आणि असं करून पुन्हा मंडळी माघारी येतात. ही व्यवस्था आपण पूर्ण वेळ लावलेली आहे की ज्या गावची मागणी असेल, तिथं गरज असेल तिथे इथून वाहतूक व्यवस्था कायम ठेवलेली आहे. 3 वाजता गाडी येते, सगळी माणसं घेऊन जाते. आपल्याकडं त्या संदर्भामध्ये हार्मोनियम, पखवाज, टाळ हे सगळी व्यवस्था आपल्याकडं, लाऊडस्पीकरची व्यवस्था पूर्ण ही आत्ता करून ठेवलेली आहे. त्या दृष्टीने
ह्या केंद्रात जर कोणाला काही मदत करावीशी वाटली तर काय स्वरूपाचं कोण मदत करू शकतं किंवा तुम्ही काही आव्हान करू शकाल का?
आत्ता आपली प्रमुख मदत आहे, प्रमुख गरज आहे इथली आरोग्याची. आणि या भागामध्ये आरोग्य 2 किलोमीटरच्या अंतरामध्ये सरकारी 2 दवाखाने आहेत, तरीसुद्धा आपल्या इथं जी सेवा सुरू केलेली ह्याला भरघोस प्रतिसाद आहे. कारण आपल्या एकतर डॉक्टरांचा हातगुण, त्या माध्यमातून लोकांना येणारा अनुभव, आणि लोकांना इथं कितीही वाजता लोक आले तरी आपण सेवा देतो, रात्री अपरात्री कधीही आले तरी सेवा देतो. आपण त्यासाठी एक गाडी ठेवलेली आहे की जर प्रसंगाला कोणाला उचलून आणायचं असेल तर ती गाडी जाते, त्याला घेऊन येते, उपचार करून पुन्हा नेऊन सोडते. आणि यासाठी आपल्याला वर्षभराचा खर्च साधारण एक 15 लाख रुपये खर्च आहे, जो देणगीच्या माध्यमातून केला जातो. आपण इथली जी सेवा आहे ही विनामूल्य सेवा ठेवलेली आहे. आपण नोंदणी शुल्कसुद्धा 1 रुपया घेत नाही आणि हे सगळं वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालतं. मात्र आर्थिक तरतुदी करावीच लागते. जर कोण आर्थिक व्यवस्था करणारा इच्छुक असेल, मदत करणारा इच्छुक असेल तर अशा प्रकारची इथं ती मदत करण्याला वाव आहे, एवढं निश्चित.
आज आपण पालघर जिल्ह्यातल्या या केंद्रावर आलो आणि खरं तर हे केंद्र इतकं दूर आहे की सहजपणाने याची कुणाला माहिती होईल आणि कोणी इथं पोचू शकेल असं नाही आहे. पण मी लवकरच याचं लोकेशन पण टाकणार आहे. तर माझी आपल्याला सगळ्यांना ही विनंती राहील की अतिशय सुंदर काम कुठल्याही गाजावाजा न करता अशा पद्धतीने इथं चाललेलं आहे. याच्याबद्दल कुठे लेख छापून आलेत, प्रसिद्धी झाली आहे असं काही आपल्याला दिसणार नाही, पण त्याची थोडी प्रसिद्धी देखील केली पाहिजे आपल्या सर्वांपर्यंत, की ज्यांना हा प्रश्न असतो की आपण आपल्याला देणगी तर द्यायची आहे एखाद्या ठिकाणी, पण ती कुठं द्यावी, याची माहिती नाही, योग्य त्याचा वापर होईल असं एखादं ठिकाण आपण शोधत असतो नेहमीच. तर त्या दृष्टीने हा एक छोटासा व्हिडिओ करून मी आपल्यासमोर ठेवलेला आहे. तर समोर प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे. प्रभू श्रीरामांना आपण अभिवादन करूया, प्रणाम करूया. सगळ्यात शेवटी मी ह्या संस्थेचं जो वेबसाईटचा ॲड्रेस आहे तेवढा मी सांगतो आपल्याला. www.vanvasi, vanvasi.org हा ह्या संस्थेची वेबसाईट आहे ही. या वेबसाईटवर जाऊन मुद्दाम तुम्ही सगळी माहिती घ्या. आणि हे जे अतिशय सुंदर केंद्र हे चालू आहे, हा पूर्ण वनवासी क्षेत्र, जनजाती क्षेत्र असलेला हा भाग आहे. त्यामुळे इथं कामाची खूप आवश्यकता आहे. तुम्ही नक्कीच या संस्थेला मदत कराल अशी मला आशा वाटते.